आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या इतिहासातल्या महत्त्वाच्या घटनांप्रमाणे महाकुंभची नोंद होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लोकसभेत सांगितलं. लहान सहान सोयीसुविधांची पर्वा न करता कोट्यावधी भाविक या महामेळाव्यात सहभागी झाले होते असं ते म्हणाले. अशा उत्सवांमुळे आपल्या परंपरा आणि वारशाचं जतन आणि संवर्धन करण्याची भावना प्रबळ होते असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या काही टिप्पणींच्या निषेधात विरोधी पक्ष सदस्यांनी गदारोळ केल्यामुळे कामकाज काही वेळासाठी तहकूब करावं लागलं. आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्र परस्परांना जोडण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रक्रियेबाबत विचारविनिमय करण्यासाठी निवडणूक आयोगानं आज नवी दिल्लीत एक महत्त्वाची बैठक बोलावली. या बैठकीत मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड परस्परांना जोडण्याविषयीच्या चर्चेसह या संदर्भातल्या विविध पैलूंवर विचारविनिमय करण्यात आला. आधार प्रक्रियेमुळे बनावट ओळखीला आधीपासूनच चाप बसला आहे. राज्यातल्या छोट्या गुंतवणूकदारांचे 5 लाखापर्यंतच्या ठेवी सुरक्षित राहाव्या यासाठी फसवणूक करणाऱ्या मल्टीस्टेट पतसंस्थांना देखील सहकारी बँकांप्रमाणे संरक्षण द्यावं अशी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. सदस्य प्रकाश सोळंके, नाना पटोले, बबनराव लोणीकर यांनी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला. मराठी साहित्य विश्वातील क्रांतिकारी बंडखोर कवी आणि दलित पॅन्थर चळवळीचे संस्थापक पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सर बोर्डानं परवानगी नाकारून दलितांचा आवाज दडपण्याचा प्रयत्न केला आहे असं वक्तव्य करून चित्रपटाला कुठलीही कात्री न लावता हा चित्रपट तात्काळ प्रदर्शित करण्याची मागणी राज्याचे माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी आज विधानसभेत केली. गेल्या अनेक दिवसांपासून नागपूरसह विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानात सातत्यपूर्ण वाढ होत होती, परंतु आज त्यात किंचित घट झाली आहे. चंद्रपूर इथं सर्वाधिक कमाल तापमान 40.6 तर अकोला इथं 40.1, वाशिम आणि गडचिरोली इथं 40 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. नागपुरात 39.4 इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 विविध भारतीवर ऐकू शकाल. नमस्कार.